याची मला काही कल्पना नाही परंतु अनेकांची अशी जी आहे एक अनेकांची शिवसैनिकांची सुद्धा इच्छा की त्या दोघांनी एकत्र यावं एक त्याला काय आपण म्हणूया विशुल थिंकिंग किंवा एकत्र येतील एकत्र येण्याची संधी निश्चितपणे त्यांना होती ती होती एकोणीसशे आपलं दोन हजार चौदा साली पण त्यावेळेला सगळे वेगवेगळे लढे होते काँग्रेस वेगळी राष्ट्रवादी वेगळी बी जे पी वेगळी आणि शिवसेना वेगळी त्यावेळेला एक चांगली संधी जी आहे त्यांना निश्चितपणे चालून आली होती परंतु ठीक आहे राजकारणात कधी काय होईल जी तुम्ही आम्ही कल्पना करू शकत नाही अशा सुद्धा गोष्टी काही मागच्या काही वर्षांमध्ये झालेल्या आपण पाहिलेल्या आहेत सरकार बनली सरकार पडली नवीन सरकार आली तर काही होऊ शकत परत एवढ्या घाई घाईत काय होईल असं मला काही वाटत नाही तर झालं तर उत्तर नाही म्हणजे जुना शिवसैनिक म्हणून माझ्या तर शुभेच्छा आहेत तुम्ही दोन्ही ठाकरे बंधूंना जवळून बघितलेलं आहे आणि बाळासाहेबांच्या पासून तुम्ही शिवसेने सोबत होता या दोघा भावांनी राजकारणामध्ये किंवा आत्ता महाराष्ट्रात एकत्र आल्यानंतर राजकीयदृष्ट्या या दोन्ही पक्षांना फायदा होईल असं आपल्याला वाटतं का हे दोघे जर एकत्र आले तर निश्चितपणे जे आहे फार मोठी ताकद महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची पुन्हा तयार झाली गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण होत आहे राज ठाकरेंना आपल्या बाजूने ओढण्यासाठी महायुतीचे प्रयत्न होते अगदी काल परवाला एकनाथ शिंदे त्यांच्या घरी जाऊन आले ही सगळी चर्चा सुरू असताना अचानक हा ट्विस्ट आलेला आहे त्याच्यामुळे सगळ्यांना दाखवा मी तर मगाशीच सांगितलं तुम्हाला तुम्हाला याची काही कल्पना नाही तुम्ही सांगता की अशी अशी काहीतरी बातमी आली म्हणून मी त्याच्यावर कॉमेंट केलेली आहे परंतु हे आहे की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक कधी येईल आणि त्या दृष्टीनं राज ठाकरे यांची उपयुक्तता सगळ्या लोकांना वाटणं स्वाभाविक आहे नाही असं नाही राज सुद्धा वाटत असेल की आपण एखाद्या आणखी मोठ्या पक्षाबरोबर राहिलं तर जे काही अनेक वेळा त्यांना अपयशी झालेलं आहे त्याचं रूपांतर याच्यामध्ये सुद्धा होऊ शकत आणि ते व्हावं अशा अनेक जण शिवसैनिकांची इच्छा आहे परंतु आता काय होईल त्या दोघांवर अवलंबून आहे आता काय अटी आहेत काय शर्ती आहेत मग त्या अटी शर्ती जे आहेत ते एकमेकाला मान्य आहेत नाही आहेत त्याच्यावर तर ठीक आहे आपण पावित काय होत्या पुढे काय मी असं म्हणतोय की महाराष्ट्राच्या पुढे आमचे किरकोळ भांडणं जे आहेत ते आम्ही बाजूला टाकायला तयार आहे दोन्ही पवार काका अशी भूमिका महाराष्ट्र इथं घेतली असं वाटतं तुम्हाला घेणार का चांगला प्रश्न आहे तुमचा हे आता याच्यावर मी एवढंच म्हणत पाहिजे ठीक आहे सगळी कुटुंब जर एकत्र आली परत तर लोकांना तर आनंदच आहे राजकारण पुढे काय होईल ते मला नाही माहिती ते काय कोणी सांगू शकणार नाही परंतु हे कुटुंब फुटलेली आहे ती कुटुंब जर परत आली तर कुणाला आनंद होणार नाही माझं कुटुंब जो फुटलं तर मला दुःख होणार म्हणून मला सुद्धा वाटत असं ठेवू नये कुणाचंच असं एकत्र तर आनंद आहे एकूणच राज्या अजितदा एकूणच राज्याच्या राजकारणामध्ये दोन्ही ठाकरे बॅक फोटवर आले त्यांना कॉर्नर केले जाते सगळ्या पक्षांकडून आणि ते मागे मागे जातात त्यामुळे ही हदबल तर वाटत आहे कसंही नाही मला तसं काय वाटत काय हतबल उद्धव ठाकरे पण होऊ होणार नाही आणि हजबल राज ठाकरे सुद्धा होऊ शकत नाही काय का लढाऊ बाळकडू ज्या घरातूनच मिळालेला आहे बाळासाहेब हजबलचा व्यक्त्य आहे अशा वेळेस प्रादेशिक पक्ष एकत्र आले तर ते राष्ट्रीय पक्षाला सगळी माहिती देऊ शकतील अरे बाबा आपण आता दक्षिण भारतामध्ये काय आहे प्रादेशिक पक्ष आहेत ना ते अनेक वेळा त्यांनी राज्य सरकार बनवली उत्तरेमध्ये सुद्धा बनवली गेली इथे सुद्धा शिवसेनेनं सरकार बनवलं होतच सा। पंच्याण्णव सालामध्ये बिहारमध्ये किती तेरी वेळा उत्तर प्रदेशमध्ये कितीतरी वेळा पंजाबमध्ये किती ते वेळा आजही पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी आहेतच ना असं काही नाही प्रादेशिक पक्ष सुद्धा अतिशय बलवान झालेले अलीकडे आणि ते त्या त्या राज्याची भूमिका त्या त्या राज्याचे प्रश्न त्या त्या राज्यातील लोकांच्या मागण्या काय याच्यासाठी जे ते लढत असतात त्यामुळे ते पक्षाचे स्वाभाविकपणे जे आहेत लोकांना भावतात आणि लोक त्यांच्या सुद्धा जातात पूर्वी असा एक काळ फार पूर्वी होता की फक्त काँग्रेस पक्ष आणि बाकीचे सगळे जे कम्युनिस्ट पक्ष असेल जनसंघ असेल समाजवादी वगैरे पण आता जे आहेत हे वेगवेगळे अनेक पक्ष जे आहेत अनेक वेळा ते पुढे येतात अनेक वेळा ते मागे सुरू करतात आपला चंद्राबाब त्यांचं काय आहे तसंच आहे नि? नितीश प्रादेशिक पक्ष आहे मुख्यमंत्री आहे तर या सगळ्या गोष्टी होत असतात भाजप महायुती यांनी उशीर केला असं वाटतंय का कारण राज ठाकरे आता शिवसेनेसोबत जायच्या मानसिकेत दिसत आहेत खूप दिवस गेले आणि त्याच्यामुळे आता त्यांना भूमिका घ्यावी लागतील राज मला मला काय वाटत नाही काय नेहमीच एकनाथराव शिंदे त्यांच्याकडे जातात अनेक वेळा काय तुमच्याकडे आपले फडणवीस साहेब जातात फडणवीस साहेब उदय सामंत वगैरे हो जातो अनेक लोक जे आहेत त्यांचे सहकार ते जातात ते स्वतः जातात येऊन खाणं होतं आणि मग सांग ते सांगतात की नाही राजकीय चर्चा काही झालेली नाही फक्त भोजनासाठी एकत्र आले चर्चा तर होणारच ना ज्या दोन पक्षाचे नेते एकत्र येतात तर ते फक्त जेवणावर भोजनावर आणि हवामानावर चर्चा करतात याच्यावर माझा तरी विश्वास नाही महाराष्ट्रामध्ये जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांना नख लावण्याचं काम भाजपने केलं आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीनं हे जे प्रादेशिक पक्ष आहे ते एक एकत्र येण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याचा हा पहिला प्रयत्न जो आहे तो महाराष्ट्रात होतोय असं वाटतं आपल्याला मला नाही त्याच्या वाटत नाही मोठे पक्ष जे आहेत काँग्रेस सुद्धा अनेकांना जवळ घेण्याचा प्रयत्न करतात आता पहिली दहा वर्ष जे आहे मनमोहन सिंग मनमोहन सिंग साहेब हे पंतप्रधान होते तेव्हा अनेक प्रादेशिक पक्ष त्यांच्याबरोबर होतेच ना त्यांचं सहकार्य त्यांनी घेतलं त्यांच्याबरोबरच राहून त्यांनी भारत सरकार भारतामध्ये सरकार बनवलं तर वेळोवेळी आता पूर्वीचे दिवसच राहिले नाही आता काही पक्षांचे ज्या वेगवेगळ्या पक्षांचे जे आहे सहकार्य घेतल्याशिवाय सरकार, सरकार बनत नाहीत अर्थात सुद्धा आता पाहिलं आता सुद्धा जे आहे मोदी साहेबांना त्या लोकांना सहकार्य घ्यावं लागतं ना नाहीतर मग ते, ते काठावरचं सरकार होतं त्याचबरोबर मग एखादं काय महत्त्वाचा विषय असेल तो मंजूर करायचा असेल पार्लमेंटमध्ये दे अडचणी निर्माण होतात तर या सगळ्या त्या विचार करता अनेक छोटे सुद्धा हल्ली मदतीला लागतातच त्या दौऱ्यामध्ये आपण सहभागी होणार आहात का आणि काय नेमकं त्या दौऱ्याचं प्रयोजन असणार तर मला ते काल संध्याकाळी कळलं परंतु मला कुठे यांचं काही हॉटेल आहे तिथे त्या हॉटेलचं उद्घाटन आहे त्याचं आमंत्रण मिळालंय आणि तिथे अजितदादा पण येणार आहे आणि हे सुद्धा मला आमंत्रण मिळाले की राष्ट्रवादी भवनमध्ये जे आहे शहराची राष्ट्रवादी काँग्रेस शहर पक्षाची मिटिंग आहे ठीक आहे जाणार आता मिटिंग साहेब आता सध्या शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे हे दोघे एकत्र आहेत